हॅलो.
हा, बोला सर.
कुठल्या समाजात बोलताय?
समाजातून?
हां.
चर्मकार समाज माझा.
चर्मकार, ओके. आणि कुठून बोलताय?
हो, मी मुंबई चेंबूरवरून.
मुंबई चेंबूर. बरं, काम काय करताय?
मी माझं इलेक्ट्रिकचं स्वतःचं दुकान आहे, स्वतःचं घरही स्वतःचं आहे.
हां. हां. बरं. आणि शिक्षण काय आलं आहे?
7वी पास पर्यंत झालंय.
सातवी. आणि 1900 किती मधले आहात?
1958चं आहे मी, पण खरी तारीख म्हणजे ती नाही आहे, 2-4 वर्ष वाढलेली आहेत आता. म्हणजे तेव्हा शाळेत नाही घ्यायचे ना, तेव्हा आई वडिलांनी वाढवून टाकलेली आहे.
बरं, मुलं वगैरे?
तर आता तीच धरायला लागेल, म्हणजे तीच धरावं लागेल आता समजा.
हो हो. लग्न झालं होतं?
होय, माझं लग्न, मी विधूर आहे.
हां.
माझं पहिली पत्नी किडनी फेलनी वारलेली आहे 2013 मध्ये.
हां हां. हां.
आणखीन दुसरं लग्न केलं होतं मी, कोली समाजाची होती, आमच्या इथले चेंबूरमध्ये ट्रॉम्बेची.
हां.
तर ते तिला कॅन्सर झाला होता छातीला.
हां हां हां. हां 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 हां.
ऑपरेशन वगैरे करून झालं, सर्व काय झालं, पण ते लिव्हरला पकडलं. मग काय करता येईल नाही डॉक्टरना. आणि ते मी कॉलेजच्या एंडमध्ये असं झालं.
कोविडमध्ये, हां हां हां.
2020 मध्ये. हा.
मुलं वगैरे?
मला पहिले मिसेसचे दोन मुली आहे, एक मुलगा आहे. आणि लग्न झालेले ते आपल्या आपल्याकडे राहतात. आणि मुलगा बी अलिप्त राहतो, गावी असतो ते, आमच्या बी गावी नाही, ते दुसऱ्या ठिकाणी असतो. आणि मी इथे स्वतः एकटाच आहे.
बरं. 1900 किती बोललात?
58, 1/6/1958.
1958. चर्मकार समाजामध्ये आहात, 1958मध्ये आहात आणि इलेक्ट्रिकचं दुकान आहे.
हा.
उत्पन्न किती होतं?
हा, माझं 25,000 पर्यंत आहे. बाकी इतर बी उत्पन्न आहे, रूम भाड्याने वगैरे दिलेली आहे.
हां हां हां.
असं आहे ते. वापिस दुसरं बाहेरचं बी इन्कम असते मला थोडी.
हां. बरं. आणि दुकान हे कुठे आहे म्हटलं?
घराच्याच बाजूला आहे.
होय काय? मग म्हणजे सिटी एरिया आहे. चेंबूर ना?
एरिया म्हणजे असं
चेंबूर म्हणजे मुंबई का?
आजे.
चेंबूर म्हणजे मुंबई का?
हो, मुंबई चेंबूरमध्ये.
Okay okay okay. ठीक आहे, ठीक आहे. बरं. आणि ठीक आहे, चालेल. मग घर वगैरे कसं आहे?
स्वतःच आहे, पक्क घर आहे. ते बी आता डेव्हलपर मध्ये गेलेलं आहे, समजा चेक वगैरे घेतलेले आम्ही.
हां हां हां. हे हे चेंबूरचं बोलताय ना?
ते आता कधी तारीख आहे. हा, चेंबूर.
हां. आणि गाव कुठे तुमचं?
गाव मंडणगड, रत्नागिरीमध्ये पडतंय, कोकणी.
रत्नागिरी. हां, तिथे कसं काय आहे?
आमच्या कोकणमध्ये. तिथं स्वतःचं घर माझं आहे, जागा घेऊन 3 गुंठ्यामध्ये बनलेलं आहे आणि 5 गुंठे खाली फ्लॅट आहे.
हां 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 हां.
वेगळं ते 5 गुंठे जे आहे ते हायवे रोडच आहे, ते खाली फ्लॅट आहे.
बरोबर.
जमीन नुसती जमीन आहे.
हे रत्नागिरीचं.
मंडणगडमध्ये, तालुक्यामध्ये.
हां हां हां, मंडण, हां, ओके, ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला चर्मकार समाजाचीच पाहिजे की इतर चालेल?
मला चर्मकार भेटले तर अतिउत्तम आणि कोकणातलेच भेटले तर अतिउत्तम, नाही तर मग कोणताही समाज चालेल मला, असं काय नाही.
बरं बरं बरं.
पण ते ठणठणीत म्हणजे थोडी तब्येतीने चांगली पाहिजे, म्हणजे जास्त करून मोठा आजार असं नाही पाहिजे, कारण मी दोन आजार माझ्या दोन्ही मिसेसचं मी काढलेले आहे.
हां,
तर माझ्या आता म्हणजे एक जोडीदार म्हणून आणि माझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे म्हणून हे करायचं, दुसरं काय नाही, एकटा आहे म्हणून.
बरोबर. मुलं तुमच्यासोबतच असतात की?
नाही नाही, अलिप्त असतात ते, लग्न वगैरे झालं ते अलिप्त, येत जात नाही माझ्याकडे,
हां, ठीक आहे, चालेल.
मी एकटाच असतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि गावचं घर बी माझं स्वतंत्र आहे, आई वडिलांचं वेगळं आहे आणि माझं स्वतंत्र मी जागा घेऊन बांधलेलं आहे ते वेगळं आहे.
आणि बोला बोला. हां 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 हां, ठीक आहे, चालेल. तुमचा संपर्क क्रमांक जरा सांगा.
98201
98201
201 78
78
338
338.
8 हा व्हॉट्सअप नंबर पण आहे, मोबाईल नंबर बी आहे.
हां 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 हां, बरं. मुलींनो लक्ष द्या इथे. हे जे गृहस्थ आहेत हे चर्मकार समाजाचे आहेत आणि ज्या मुलीला चर्मकार समाज चालतो त्याने यांना कॉल करायचा, डायरेक्ट संपर्क दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या एजेड मुली आहेत, म्हणजे ज्या वयस्कर यांच्या वयामध्ये बसतात अशा मुली, त्यानेच कॉल करायचा आहे. कोणी वायफळ कॉल करू नका. ज्यांना हा संपूर्ण बायोडाटा जो आवडेल अशा मुलीनेच कॉल करायचा आहे, वायफळ मुलीने कॉल करू नका. आणि ते व्यस्त असतात, त्यांचं स्वतःचं दुकान आहे, इलेक्ट्रिकचं दुकान आहे आणि ते पण मुंबईसारख्या सिटीमध्ये आहे, चेंबूरमध्ये. त्यामुळे त्यांना व्यस्तता असते कायम, कायम रेलचेल असते. तर त्यामुळे त्यांना उगाच डिस्टर्ब करू नका. त्यांना मॅसेज सोडा व्हॉट्सअपला, व्हॉट्सअप आहे त्यांचा नंबर. तर या नंबरवरतीच व्हॉट्सअप आहे ना?
हो साहेब.
हां, त्यांना
आणि मेन म्हणजे कसं, जे गरजू गरजू असेल ना, म्हणजे विधवा असेल तरी चालेल, घटस्फोटित बी चालेल. आणि असे म्हणजे जास्त वय झालेलं अविवाहित, जसं ते मी काल बी बायोडाटा बघितला आल्या तिथे अलिबागची इथली होती, एक कोळी समाजाची होती, आगरी समाजाची होती, आगरी.
हां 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 हां, आगरी समाज, हां हां हां,
ते मी बायोडाटा पाहिला, अशा असतील तर ठीक आहे, पण गरजू असेल तर असं.
चालेल.
आणि एक जोडीदार म्हणून पाहिजे आता मेन म्हणजे कसं, आणि माझे जेवणा गावण्याची जरा वांदी असल्यामुळे जरा मला सपोर्टिंग पाहिजे ह्याच्यासाठी.
खरं
घरच्या कुठे कामाला जायचं नाही, काय नाही, घरच्या घरी.
बरं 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 बरं, ठीक आहे, चालेल.
तुम्ही मुलींनो ऐकलाच असतात. हा विषय कसा आहे, एजड मुलींसाठी आहे. तर ज्या मुली बघतायत त्यांनी डायरेक्ट नवरा मुलाशी संपर्क करू शकता. त्यांना मेसेज करा व्हॉट्सअपला, जेणेकरून कसं त्यांना डिस्टर्ब करू नका. त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायात कायम व्यस्तता असते.
हा, वेळ असेल तर मी फोन करेन त्यांना.
हां, ते स्वतः कॉल करू शकतात, काही इश्यू नाही आहे. त्यांनी मगाशी पेमेंट केलं आम्हाला जाहिरातीसाठी, परंतु त्यांना वेळ नव्हता रेकॉर्डिंगसाठी आणि त्यांनी आत्ता मी रेकॉर्डिंग केलं, म्हणजे सकाळी पेमेंट केलं त्यांनी आणि आत्ता रेकॉर्डिंग केलं, म्हणजे विचार करा त्यांना वेळ नसतो.
बरं.
तर त्यामुळे थोडं तेवढं विचार करा आणि त्यांना मेसेज करून ठेवा, तुम्हाला त्यांचा कॉल येईल, स्वतःहून कॉल येईल, असं काही इश्यू नाही आहे. आणि त्यांचं जे काही अस्तित्व आहे ते स्वतः बघा. तिथे रत्नागिरीला पण मंडणगड गड जो आहे तिथे त्यांचं घर पण आहे, ते पण घर जाऊन बघू शकता हो. तर सगळं अस्तित्व तयार आहे, काही इश्यू नाही आहे, कुठे कमी पडणार नाही काही. पण एकमेकांची चौकशी करा, एकमेकांच्या टचमध्ये थोडे दिवस राहा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही लग्न करा, म्हणजे जेणेकरून पुढचं भविष्य चांगलं असेल. कारण कसं डायरेक्ट पण आजकाल विश्वास कोणावर ठेवणं चुकीचं आहे. तर एकमेकांना ओळखा अगोदर आणि मग लग्न करा. त्यांना अत्यंत गरज आहे, कारण ते एकटे राहतात. त्यांच्या दोन मिसेस झाल्या, म्हणजे त्यांच्या दोन पत्नी झाल्या आणि त्यांनी त्यांना म्हणजे कसं जे विधिलिखित असतं ते काय कोण टाळू शकत नाही. त्या काही घटना घडल्यामुळे त्यांनी ते इथे बोललेलं आहे, तरी पण सविस्तर तुम्ही चौकशी करू शकता किंवा सविस्तर त्यांच्याशी बोलू शकता या विषयावरती. तुम्ही त्यांना भेटल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही बऱ्याच गोष्टी. तुम्ही त्यांना प्रत्यक्षात भेटा, त्यांचं दुकान बघा, तिथे जे काय अस्तित्व आहे त्यांचं बघा आणि ज्या मुलीला पटतं आहे सगळं तर त्या मुलीने पुढे जायला हरकत नाही. इथे सगळ्यात महत्त्वाचं आता आपल्याला वयामध्ये ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे कुठेतरी आता वय झालेलं असल्यामुळे सगळंच घेऊन बसू नका, कारण नाहीतर कुंडली म्हणा किंवा जातपात म्हणा किंवा इतर गोष्टी, उत्पन्न म्हणा, यांचं उत्पन्न ओके आहे, व्यवस्थित आहे उत्पन्न, घरदार सगळं व्यवस्थित आहे, काही इश्यू नाही, काही कमी पडणार नाही. परंतु जे काय आहे ते समोर म्हणजे समोरासमोर जर तुम्ही एकमेकांना सांभाळून घेण्याची वृत्ती असेल तर खूप काही गोष्टी अजून घडवू शकता तुम्ही. तर एकमेकांना सांभाळून घेणं महत्त्वाचं आहे, हे सगळ्यात लक्षात घ्या. आणि तसंच अशी जी कोण मुलगी असेल त्या मुलीला डायरेक्ट त्यांना मेसेज करा व्हॉट्सअपला, ते तुम्हाला कॉल करतील. त्यांना सांगा की असं असं यूट्यूबवरती बघितलं आणि म्हणून मेसेज केला, एवढं सांगा. त्यांच्याबरोबर लक्षात येणार आणि ते तुम्हाला डायरेक्ट कॉल करतील. कळलं ना? म्हणजे काही जास्त इश्यू येणार नाही, समजलं ना? फक्त त्यांना डिस्टर्ब करत राहू नका विनाकारण. बाकी पार्टी चांगली आहे. तुम्ही प्रत्यक्षात बघितलात की तुम्ही मला रिपोर्ट सांगणारच आहात, पण जाऊन बघा आणि लग्न करून टाका. धन्यवाद. सर, तुम्हाला अजून काय सांगायचं आहे?
अजून काय नाही, म्हणजे कुटुंबातले असले तर अतिउत्तम. कुटुंब, मी बी कुटुंबातलं आहे आणि कसं कुटुंबातले भेटले तर नशीब समजायचं, म्हणजे ते जरा समजावून वगैरे घेतात, कारण ते कुटुंबात वाढलेले असतात ना.
बरोबर, बरोबर. हे एक चांगलं बोललात.
हा, ते जरा एकामेकाला समजून घेतात म्हणजे.
हं. हो, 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 हो.
आणि आता म्हणजे वय झालेलं थोडं, वय झाल्याच्या नंतर माणसाला थोडी बुद्धी चांगलीच येते, असं नाही असं नाही, पण तरी बी त्यातले कुटुंबातले आणि कोकणातले मिळाले अतिउत्तम.
खरं आहे, खरं आहे.
आणि शाकाहारी नको आहे, कारण आम्ही मच्छी मटण खाणार आहेत.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. बरं. तुम्ही साहेब ना चौकशी करायची आहे. तुम्हाला मुली भरपूर येतील, म्हणजे तुम्हाला कॉल येतील मध्ये मध्ये, म्हणजे कॉल म्हणजे मेसेज येतील किंवा कॉल पण येतील.
होय होय.
तर तुम्ही त्यांची चौकशी करा. घाई मारू नका कुठेही. भले वेळ लागला तरी चालेल, पण घाई मारू नका. थोडंसं ॲडजस्ट करा. सध्या काही खानावळी वगैरे लावली आहे का?
नाही नाही, मी बनवतो. केव्हा नाही वेळच नाही भेटलं तर मग पार्सल घेऊन येतो हॉटेलमधून.
हां, हां, हां. पण बाहेरचं पण खाणं चुकीचं आहे ना जास्त. ठीक आहे, चालेल.
जास्त बाहेरचं नाही म्हणूनच आता माझी मिसेस वारून 6 वर्ष होऊन गेले. आता ही दुसरी मिसेस होती ती.
हां, हां, हां.
तर मग शेवटी काय आहे इथे असं बरोबर म्हणजे हे नाहीये, खानावळ वगैरे तर स्वच्छता नाही मिळत ना, असं आहे.
हो, खरं आहे, खरं आहे. घरचं जेवण वेगळंच असतं ना.
हा हा.
हो,
म्हणून मग आपण कसं तरी स्वतः बनवतो. नाहीच वेळ भेटला कामातून तर मग पार्सल वगैरे घेऊन यायचं, टाइम आपला टाइमपास करायचा एक हिशोबाने बोलायला गेलं तर कसं तरी.
हो. बरोबर, बरोबर. दुकान केव्हा उघडता तुम्ही?
मी आता आता जेवायला आलोय ना, जेवायला आलो तर आता 5ला उघडेल वापस.
तसं तसं नाही, म्हणजे टायमिंग काय काय असतो? सकाळी किती आणि?
सकाळी 9 साडे, पहिला माझा 9चा टायमिंग होता, मिसेस होती तेव्हा 9ला उठवला आणि 1:30-2ला जेवायला बंद करायचं, कारण मला रेडीमेड जेवण मिळायचं तेव्हा. आता मला जरा लवकर बंद करावं लागतं, जेवण बनवायचं असतं म्हणून.
बरोबर, बरोबर.
आणि रात्री रात्री 9, 9:30, 10 पण वाजता हातात काम आहे ते पूर्ण झाल्याशिवाय मी काय बंद करत नाही मग, असं आहे.
खरं आहे. हो, व्यवसाय आहे ना तो. बरोबर, बरोबर. हे लक्षात घ्या मुलींनो.
हातावरचं पोट आहे ना शेवटी कसं.
हां, हे सगळ्यात लक्षात घ्या.
हा.
म्हणून मी टायमिंग मुद्दा म्हणून मी त्यांच्याकडून घेतला आहे.
हम्म.
हे लक्षात घेऊन तुम्ही फोन करू शकता. उगाच फोनवर उगाच वायफळ गप्पा मारत राहू नका. काय आपल्याला काय म्हणजे काय आता पहिल्या तरुणपण असं नाही आहे.
तेवढा वेळ नसतो साहेब, तेवढा वेळ नसतो गप्पा मारायला.
हां, एवढं शेवट हां, गप्पा टप्पा.
आणि नेमकंच बोलायचं की संपला, ज्याला परवडेल ते हे करेल त्याला, पण नंतर भेटायचं किंवा काय ते विषय तर नंतर होईलच.
खरं. हो. हो, हो. हो, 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 हो. बरोबर. तेवढं फक्त राखून फोन करा त्यांना, उगा डिस्टर्ब करू नका त्यांना.
बरोबर.
हां, बाकी पार्टी चांगली आहे. बोलण्यावरून तर सगळं क्लिअर क्लिअर सगळं समजलेलं आहे. कुठेही दोन नंबर व्यक्ती नाही आहे. जे काय ते रितसर आहे.
नाही नाही, खोटं खोटं साहेब, मला खोटं चालत नाही. आणि तुमचं जे मी आता कमीत कमी 1.5 महिन्यापासून पाहतो, मी पहिलं निरीक्षण केलं, नंतरच मी तुम्हाला पैसे पाठवले, खरं आहे ते सांगतो.
हां. बरोबर, बरोबर.
कारण माणूस कसं बोलण्यावरूनच माहिती पडून जातं तो प्रामाणिक काय आहे काय नाही, तर म्हणून हे झालं.
हं.
कारण मी बी पैसे पुष्कळ ठिकाणी भरले, पण काही आता ते एक तुमचा व्हिडिओ होता ते बी साहेब सकाळीच बघितलं तर साहेब चांगले बोलले ते, की पैसे भरले पण नसतं पैसे घेतले की सगळं बंद, सगळं नंबर पण बंद असतात, काय काय असतं तसं हे नाही.
हां हां. खरं आहे, खरं आहे. बरोबर.
आणि हे काय खुल्लम खुल्ला आहे, सर्व काय एकदम समोरासमोर आहे. जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की फोन करून भेटायचं कधी काय कधी जायचं, ज्याला पसंत असेल तर ठीक आहे, नाही तर काय कुणाची कुणावर जबरदस्ती नाहीये.
हो. बरोबर, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्यस्थ नाही आहे इथे. मध्यस्थ नसल्यामुळे की ना कसं तुम्हाला सविस्तर बोलता येतं.
हा बरोबर, अगदी बरोबर. मध्यस्थ नाही, फसवणुकीचा प्रकार होणार नाही.
हां, सविस्तर बोलता येतं सगळ्यात महत्त्वाचं.
हो
आणि जरी मध्यस्थ असला तरी आपल्याला स्वतःला चौकशी करायची असते. मग मध्यस्थाचा उपयोग काय आहे?
हो.
उगाच मध्यस्थाची लुडबुड असते विनाकारण आणि मग डिस्टर्ब करतो तो शेवटपर्यंत. आणि त्याच्या
ते काय चढून चढून वगैरे बोलतात. आता आम्ही धंद्यामध्ये तर आम्हाला सगळं माहिती आहे, पण ते काय कधी कधी आपण गरजू असल्यामुळे जरा कधी कधी फसायला बी होतं, असं नाही असं नाही.
हो हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. ठीक आहे, चालेल. मुलींना लक्ष द्या इथे सगळं सगळ्या गोष्टी मी पुन्हा रिपीट केलेल्या नाहीत अजिबात. तुमचा वेळ वाया घालवला नाही. जे काय आहे सविस्तर तुम्ही जर गरजू असाल तरच त्यांना मेसेज करा, उगाच मेसेज करत राहू नका. आणि जास्तीत जास्त मुलींना शेअर करण्याचा प्रयत्न करा इतरांनी. कारण कसं एक गरजू व्यक्ती आपल्यासोबत म्हणजे काय म्हणतात त्याला, गरजू व्यक्तीला आपण मदत करतो आहे, यापेक्षा चांगलं काम कुठे नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळी आपण अपडेट राहायला पाहिजे, अशा व्यक्तींना मदत केली पाहिजे. कारण कसं आपण कोणाचा संसार जोडतो हे लक्षात ठेवा सगळ्यात महत्त्वाचं. आपण कोणाला दोन जीवांना एकत्र आणतो आहे आणि म्हणजे कोणाचं तरी घर आपण सुंदर बनवतो आहे या गोष्टीची कल्पना करा फक्त. ॲटोमॅटिक सामाजिक काम होऊन जाईल तुमच्या हातून. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
साहेब साहेब असं आहे ना, आता समजा आहे ना काय कमी पडू शकत नाही, कामाची काय जरूर मी पण नाही केलं तरी चालेल, आता मोठी गोष्ट नाही करत, म्हणजे तेवढं आपली आहे कॅपॅसिटी की आपण बसून बी खाऊ शकतो दोन माणसं, असं आहे.
हां
तर माझ्या पश्चात बी काय त्रास होणार नाही मुलांचा वगैरे, असं मी काळजी घेणार.
हां हां.
आणि तेवढे बंदोबस्त म्हणजे कायद्याने सगळं काय व्यवस्थित बरोबर करूनच हे होणार.
बरोबर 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 बरोबर
नाही काही लेडीज कशा असतात, माझं काय होईल नंतर काय नाही, बसून खाऊ शकते एवढं आहे देवाच्या कृपेने. आणि सगळं माझ्या नावावर असल्या म्हणजे माझ्या नावावर असल्या कारणाने कुणाला त्रास होणार नाही.
बरोबर बरोबर. हं.
माझ्या पश्चात पत्नीचा अधिकार पहिला लागतो.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
हा, मुलं काय यांचा समज असा असतो, मुलं आहेत, मुलांना काही मिळणार नाही, कारण मला आत्ता सांभाळत नाही तर नंतर काय सांभाळणार, हा प्रश्न असतो.
बरं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
माझी दुसरी मिसेस आता होती ती बी लय छान होती चांगली, पण देवानी काय असं केलं त्यानंतर काय सांगता येत नाही माणसाचं काय.
हो.
माझा प्रयत्न मी केले पुष्कळ तिला वाचवण्यासाठी, पण तसं नाही झाले.
हां
आणि त्यामध्ये कोविडचा एंड असल्यामुळे काय हॉस्पिटल बी प्रायव्हेटला तरी हे केलं, सगळं ऑपरेशन वगैरे सगळं प्रायव्हेटला केलं.
हां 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 ठीक आहे.
पुष्कळ खर्च केला, पण शेवटी शेवटी लिव्हरला पकडल्याच्या नंतर, गाठी झाल्याच्या नंतर मग डॉक्टरने बी हे दिला, जबाब दिला की आता नाही काय होऊ शकत.
हो. हां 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 हां.
काय करणार, असं झालं ते.
बरोबर.
नाही, ती बी कोली समाजाची होती, चांगली होती.
ठीक. कोळी. हां हां हां. तुम्ही आता ते आगरीचा व्हिडिओ बघितलात ना?
चांगली म्हणजे. हा
आगरी मुलगी ती वयात बसते का?
हा, ती अलिबागची होती तिकडे ती, असं ऐकण्यात आलं.
होय काय? माझा नंबर नसतात साहेब. मी हे बघा, मुळात आधी मी मी कोणाचे नंबर, हां, ते बघणार बघणार.
नाही, ते माहिती तसं काय नाही, पण त्यांनी बी ऐकलं, त्यांना वाटलं ती जास्त शिक्षण बी त्यांचं जास्त आहे, BS असं काहीतरी शिक्षण आहे. तर शिक्षण आता वयाच्या हिशोबाने लग्न नव्हतं त्यांचं झालेलं.
हो, शिक्षण काय करायचं आहे? नाही, शिक्षण काय करायचं आहे शिक्षणापेक्षा.
शिक्षण आता काही वयाच्या हिशोबात बघून काय आपल्याला नोकरी भेटणार नाहीये.
हो हो हो. शिक्षण शिक्षण घेऊन काय करायचं आहे?
सरकारी नोकरी किंवा कुठची नोकरी भेटणार नाही. आता 50 वर्ष झाले की कोण कामावर पण ठेवत नाही, असं आहे.
हो हो हो. बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल.
आता कुणाला योग्य वाटलं ठीक आहे.
हो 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 हो. ज्या मुलीला ठीक वाटतं त्या मुलीने कॉल करायचा आहे. उगाच कोणी डिस्टर्ब करू नका त्यांना. आणि जे काय आहे ते क्लिअर क्लिअर सगळं बोललेलं आहे. मी कुठेही रिपीट केलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, टाईम तुमचा वाचवला आहे आणि त्यांना एक्स्ट्रा बोलायला दिलं आहे. त्याच्यामुळे कसं बऱ्याच गोष्टी कळल्यात तुम्हाला, कळलं ना? तर या गोष्टी लक्षात घ्या. तर त्यांच्याशी डायरेक्ट चर्चा करा. डायरेक्ट त्यांचा फोन नंबर डिस्प्लेला लावलेला आहे. डिस्प्लेला जो नंबर दिसतो आहे मोठ्या अक्षरात, तो त्यांचा नंबर आहे. त्यांना डायरेक्ट कॉल करा. <clears throat> धन्यवाद.